जायचं का वरती? चालायचं?
हा चला.
पूजा वहिनी जायचं काय?
जाताना तासभर जायचं, येताना तासभर.
हा. अक्षय शेठ बोला. तुमच्या डेअरीचा आकार कमी होणार 100%. आका गड चढायचे आपल्याला. हे हरिश्चंद्रगड आहे मित्रांनो. इथून आम्ही आयुष्यपत कसला व्ह्यू आहे खतरनाक. वा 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 वा. चलायचं? चला. Okay Ganpati Bappa, Mangalmurti, Chhatrapati Shivaji Maharaj की जय, भवानी.
okay okay.
चला महाराजांचे धारकरी वारकरी.
महाराजांचे मावळे वर चालले.
सवा.
जहाँ तक जाता है वो तक जाने का.
मित्रांनो, आम्ही झालतो लेट. लेट झाल्यामुळं काय गडबड झाली आणि आता आमचं टार्गेट आहे फक्त
आम्ही चाललोय थेट वर. डायरेक्ट.
एक तास, एक तास जिथपर्यंत जाऊ तिथपर्यंत जायचं, त्या ठिकाणी दर्शन घ्यायचं आणि आपलं पाठीमागे यायचं. कारण पाऊस भरपूर चालू आहे, पाऊस कंटिन्यू चालू आहे. सकाळी 11 वाजता आलेली मुलं आत्ताशी आलेत पाठीमागे. आम्ही त्यांच्याशी बोललो, त्यानंतर आम्ही प्लॅन कॅन्सल केला वरती जाण्याचा. फक्त अर्धा पाऊण तास आम्ही जाणार आहे, त्याच्यानंतर तिथून पुन्हा रिटर्न येणार आहे. तर इथला नजारा पाहू शकता तुम्ही. हा धबधबा दाखवतो तुम्हाला मित्रांनो, एकदम जबरदस्त.
जाणार आहे आता आम्ही.
तिथं नाही जाणार बाबा, आपली हिंमत नाही. दगडी बघ किती टोकाव येड्या.
अरे आपण मराठी आहोत.
चला, मराठी आहोत ही गोष्ट खरी आहे. हा मित्रांनो, या ठिकाणी एवढा खतरनाक रस्ता आहे आणि पाणी बिनी पाहू शकता. आता हाल मात्र. अक्षय, ओय अक्षय, चल ना पटापटा चल. तुला तर मागून टेका द्यावा लागतंय. चल पटपट.
नाही नाही, येतोय भावा, येतोय मी.
येतोय का?
येतोय, तू लोड नको घेऊ.
चल, मला बाकी काळजी कोणाचीच नाही, मला फक्त अक्षयची काळजी आहे.
आणि दादाची.
दादाचा टायर झालाय कमी जरा 2 दिवसात चांगल्यापैकी.
2 दिवसात नाही कमी होणार.
इकडे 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 ह्या साईडला.
चला.
चला, आणि
तुम्ही म्हणता ना तिकडे बाबा.
हे पाहू शकता इकडं खालून असं वरती चढायला आणि एकदम खतरनाक हरिश्चंद्रगड चढायला. उन्हाळ्यात यायला हिवाळ्यात यायला पाहिजे शिवा, है ना?
हिवाळ्यात यायला पाहिजे, म्हणजे पूर्ण गड जाता येईल.
हो, हे धबधब्याचा आवाज आहे रे. वा मित्रांनो, मी पूर्णपणे वल्ला झालोय आणि यांच्या अक्षय काय झालं? चल पटपट चल, तुला थोड्या वेळाने आवाज बंद होणार आहे. चल पटपट चला रे पोरींनो, पटापटा चला. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आणि बऱ्यापैकी पाठीमागच थांबलेत सगळे. चला चला चला
त्यांचा तास भरापैकी 10 मिनिटातच हे झालेलं आहे.
भावांनो, पूर्ण वर चढून आले का? कस काय राहिला अनुभव? अनुभव कस काय राहिला मित्रांनो?
अनुभव सांगा ना तुमचा.
अनुभव कस काय राहिला? इकडे थोडा थोडा एक मिनिट शेअर करा फक्त, एक मिनिट द्या फक्त आम्हाला, जास्त नाही.
तुमचा अनुभव सांगा.
आपला युट्यूबवर ब्लॉग चॅनल आहे. तुमचा अनुभव कस काय राहिला वरपर्यंत? आम्ही लेट झालो यायला, आता 4:30 वाजता आलो आम्ही.
एकदम मस्त झाला.
तुम्ही किती वाजता गेले होते वरती?
हा का? आपण किती वाजता गेलो तिकडे?
आम्ही 11 वाजता गेलो होतो.
हा,
आलो.
जस्ट आलो का?
आत्ताशी झाली का जेवण बिवण काय वरती?
नाही, जेवण वर दुकान आहे, जेवण खाली का?
हा, खाली का?
खूप लांब आहे, खूप लांब आहे.
खूप लांब आहे.
कुठले तुम्ही?
एवढा आहे.
गेवराई, बीड. अरे वा, परळी डीएम बॉस.
एन्जॉय केला ना, एन्जॉय.
तर माझा अनुभव सांगतो, मी 2 तासात वर जाणार आहे आणि 1 तासात खाली येणार आहे.
चला, याचा आवाज इथंच बंद झालाय, इथंच बंद झाला याचा आवाज. चला, ओके, thank you, धन्यवाद तुमचा अनुभव शेअर केल्याबद्दल.
नाही, लय लांब आहे.
लागणार वरती जायला.
ओके, हा, आम्ही वरपर्यंत नाही जरा, आम्ही तासभर जेवढं जाईल तेवढं तिथून पुन्हा रिटर्न येणार आहे.
हो का?
हो, कारण पाहून येतो ना रे बाबा.
जाऊन फायदा नाही मग तुमचा.
अरे येत खाली आलोय, हा निसर्गाचा आनंद काय आहे, वेगळाच आहे ना.
स्वर्गात जायचं असेल, मरण्याच्या अगोदर स्वर्गात जायचं असेल तर वरी जाऊन या.
हो ना,
मग आम्ही जातोच असतो आता.
चला चला रे
नाही, आम्ही आता हटत नाही वर जाऊ. स्वर्ग बघितलं सर.
आता खालचे वैतागले तरी चालतील, पण आपण वरच जाऊन येत असतो.
नाही नाही, आम्ही स्वर्गातच आलोय.
मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला मित्र भेटले वरून आलेले, त्यांचा अनुभव आपण ऐकला.
स्वर्ग काय बघायचं?
आणि
नाही, मी स्वर्गात चाललोय.
चला, <coughs> भरपूर वरती अजून.
हा बोल आता, बोली. हा
चला वर चला.
बोल की. अरे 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 अरे.
मित्रांनो, पावसा पाण्याचा व्यवस्थित वरती चला, पडण्याची शक्यता आहे.
अन अरे दोन्हीचं पण तुटलं रे चपलचं माझ्या.
तुम्ही नीट चला.
आणि मित्रांनो हुशार आहे सगळे तसे. आमचं काय झालं, फॅमिलीचं थोडं हे असल्यामुळे आम्ही काय केलं, पहिल्यांदा सकाळ सकाळ भंडारदरा जायचं ठरवलं. भंडारदऱ्याला गेलो आणि भंडारदऱ्याला गेल्याच्या नंतर जवळजवळ आम्हाला 2-2.5 तिथंच वाजले. त्यानंतर इथे येऊस आम्हाला 4 वाजले, 4:30 झाले. आणि मग त्यानंतर हे टाइम झाला तरी पण थोडं यावं म्हटलं जाऊन, आता एवढं लांब आलोयच तर थोडं फिरून येऊ. आणि अनुभव खरंच खूप वेगळा आहे, खतरनाक अनुभव आहे, जबरदस्त. पाऊस चालू आहे पूर्णपणे, पाहू शकता कपडे बिपडे. आणि अजून वरून मुलं येतात, भरपूर मुलं येतात, लहान लहान मुलं आहेत छोटे छोटे. तर यायचं असेल तर सकाळ सकाळ लवकर, पूर्ण दिवस तुम्हाला लागेल. सकाळी 10-11 वाजता जरी चढायला चालू केलं तरी 2 तास, 2-2.5 तास चढायला, 2-2.5 तास उतरायला आणि 2-1 तास तिथं, म्हणजे असे 5 ते 6 तास तुम्हाला पाहिजे. अरे एवढे छोटे छोटे मुलं सगळे गेलते वरती जाऊ. हिंदी पूरे बच्चे सब गए थे ऊपर.
मंदिर है, मंदिर है.
ओके
ये सब छोटे छोटे सब उधर आए थे.
<laughs> गुड गुड. कैसा लगा छत्रपति शिवाजी महाराज का किला, कैसे लगा बताओ?
एकदम बहुत बढ़िया, बहुत मजा आया.
अपना
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. ओके गुड जोश,
Good job.
Good job, good जोश.
जॉब काय होते काम अनुभव घ्यायचा
हा मग काय आपल्याला आता वरती तर काय जाता येणार नाहीये.
आपला अनुभव आपल्याला शेअर करता येणार नाही वर जाऊन.
पण मित्रांनो आम्ही तर काय, पण जे आलेत त्यांचा अनुभव तुम्हाला आम्ही शेअर करतोय, प्रयत्न करतोय, जे होईल तेवढा प्रयत्न करतोय.
त्यांचाच अनुभव.
तर ही लहान लहान मुलं होती, पाहू शकता एवढी छोटी छोटी मुलं वरती जाऊन आलेत. आणि
चला हळूहळू चला वर.
चला रे, बायको हौशी नाहीये, बायकोला फिरायला आवडत नाही. तिला म्हणलं ना जायचं आपल्याला गड किल्ल्याला, ती पुण्यातून निघणार आणि तिथं शिवनेरी किल्ल्यावर, सिंहगड किल्ला. <laughs> 4 वेळा आम्ही सिंहगड किल्ला फिरलोय. ते काय हसायचा विषय नाही, पण काय होतं वेळ कमी राहतो आणि वेळ नसल्यामुळे गडबड होती. पण तुला एक प्रॉमिस करावं लागेल, मी ज्यावेळेस रिटायर येईन ना त्यावेळेस सुट्ट्या काढून फिरायला जायचं आपल्याला. काय फक्त गड किल्ले फिरायचे.
ओ हो, म्हणजे मला गुंतून देणार आणि तू रिटायरमेंट घेणार का? एक वर्ष फक्त रिटायरमेंट नाही घ्यायची, त्याच्यानंतर काय अडचण नाही. <coughs> दमले द्या. आणि आम्ही आता बऱ्यापैकी आलोय.
काय डोंगर,
वा, एकदम ओके.
धबधबे.
हा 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 हा, सुरू कर सुरू कर सुरू कर म्हण.
काय भारी डोंगर.
हा, शिंदे सरांचा डायलॉग मार, मार की.
सीएम साहेबांचा डायलॉग.
वा,
सीएम नाही, कोण आहे?
डेप्टी.
शहाजी बापू.
चला, शहाजी बापू तो गायबच झाला बा, त्याला पाडला. हा आता म्हणा. हा,
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की
जय जय
हर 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 महादेव.
जय भवानी.
हर हर म्हणायचं, महादेव पूजे लोक म्हणते.
हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
हर हर
अशा प्रकारे मित्रांनो यांचा जोश वाढवलाय ना, आता वर नेणार यांना मी. यांचा जोश फुल केला इथं.
एन्जॉय करू, एन्जॉय.
पाठीमागं पाहू शकता मित्रांनो, पाहू शकता नजारा इथला. आम्ही एकदम वरती आलोय याच्यासाठी का बाबा चला थोडं काहीतरी आपल्याला एवढ्या लांब आलोय आपण रिस्क घेऊन तर प्रकारचे धबधबे पाहू शकता.
पाऊस चालू वाढलाय, पावसाने जरा त्रास द्यायला चालू केला.
नाही नाही नाही, हा पाऊस नॉर्मल आहे. तो पॉवर बँकचा आवाज
चांगला तुफान पाऊस आला तरी आम्ही हटत नसतो.
ही आपली गँग तुटकी मुटकी छोटीशीच आहे.
जे मावळे बरोबर आले ते वरती घेऊन चाललोय, ते राहिले ते गाडीतच आहे.
आणि वा, एक नंबर.
त्यांना गेले आम्ही आमचा अनुभव शेअर करणार.
इकडचं हे पाहू शकता धबधबा. आवाज कसला येतो रे, आवाज कसला येतो बेकार,
हा जो आवाज आहे ना, हो नॅचरली.
लय बेकार आवाज येतो राव.
आता मग नाही एवढं धबधबे.
या गडावरती यायचं होतं, आज योग आलेला आहे.
गड काय गड आहे का काय बाबा, कसला खतरनाक आहे.
जेव्हा नेक्स्ट टाइम येईल ना तेव्हा या गडावरती वरती जायचंय आपल्याला.
नक्की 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 पुढच्या वेळेस. मित्रांनो पाहू शकता हे जबरदस्त.
अरे अजून एवढं आहे ते काय,
एवढं नाही, अजून 20% चढलोय, 80% किल्ला बाकी आहे.
अरे अजून हे तुला दिसतंय, जे दिसत नाही ते.
या धबधब्याचा आवाज लय मगाशी खतरनाक येत होता बरं का.
मी नेक्स्ट टाइम आलो ना, ड्रोन घेऊन येणार. हो, नेक्स्ट टाइम आलो ना ड्रोन घेऊन येणार आहे. ड्रोनला डायरेक्ट.
आणले का आता हे
हे बघ, हे आवाज कसला येतोय बेकार. मित्रांनो, तब्येत थोडी डाऊन झाली 2 दिवसापासून. सागर, या ठिकाणी यायला आपल्याला दिवाळीच्या आसपास जर आलं तर सगळ्या चांगल्या प्रकारे फिरू शकते इथं, आहे का नाही?
हा.
आता पावसामध्ये आहे, मुलं 10-11 वाजता येऊन गेल्यात, पण छानपैकी फिरून आलेत वरती. काय अडचण नाहीये, पावसाळ्यात आलं तरी चांगलंच आहे, बेस्ट व्ह्यू आहे त्या ठिकाणी. असा नजारा मला नाही वाटत कुठं पाहायला भेटेल म्हणून, कारण न भूतो न भविष्य ते अशा प्रकारचा आहे.
हा हा.
आणि चारी बाजूनी डोंगर मोठे मोठे, त्यावरून
स्वर्ग आहे, स्वर्गासारखं आहे, स्वर्ग पायासारखं.
वाहणारे धबधबे, त्या धबधब्यांचा आवाज एवढा खतरनाक येतोय.
आता
मी तर एवढा घाबरलो, मला वाटलं दरडच कोसळली पुढं, एवढा जोरात आवाज वर चढताना या ठिकाणी ना.
हा,
आणि घाबरायला होतं, कारण आपल्याला माहित नाही कशाचा आवाज येतोय कशाचा नाही. एवढा मोठा आवाज झाल्यानंतर पण आम्ही वरती जसं जसं जात गेलो ना, आम्हाला ते आवाज जास्त वाढत गेला. मग आम्हाला जाणवलं की बाबा हा याचा धबधब्याचाच आवाज आहे.
जा जा जा.
पण आपण अर्ध्यात गेलो तरी किती भारी वाटलं, भारी वाटलं.
लय भारी.
दुःख आहे एका गोष्टीचं की आम्ही वरती गेलो नाही, पण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगू, एक दिवस नक्की चांगला प्लॅन करून येऊ.
एक दिवस पूर्ण, एक दिवस नक्की वर जाऊ.
फक्त हरिश्चंद्रगड चढण्यासाठी येऊ आणि या ठिकाणी पूर्ण किल्ला चढू आणि नंतर पुन्हा वापस जाऊ. पण आता आमचा इलाज नाही, फॅमिली सोबत आहे. आमच्या फॅमिली सोबत असल्यामुळं आम्हाला
फॅमिली असल्यामुळे जमलं नाही आम्हाला वर जायला.
जमलं नाही, त्यामुळं आम्ही चाललोय पाठीमागं आता. तर टाइम पण खूप झालाय आता, टाइम जवळजवळ 5:30 5:45 झाले राहू इथंच आपल्याला, 5:45 वाजले, 5:45 वाजले. तर चला पाठीमागं आता या ठिकाणी आपण ब्लॉग थांबू आणि आजच्या दिवसाची सांगता करू. अजून नाही, अजून जेवायला थांबायचं आम्हाला, जेवण करायचं मस्त, त्यानंतर घरी जायचंय. असंच घरी जाणार आहे आम्ही. तर डाऊन झालेली बिलकुल. मला वाटतंय मला आता परवा दिवशी जायचं ड्युटीला. तर चला या ठिकाणी चढायला सुरुवात होती, या ठिकाणी चढायला सुरुवात होती.
एक नंबर.
मस्त आहे. तुम्ही वन विभागाचे का इथले प्रॉपर आहे? प्रॉपर इथले का? मग कसं नेमकी तुमच्या अंडर खालीच असेल नाही?
माझा काढ ना.
हा, जायला काय? हा,
वन विभागाच्या अंडर
वन विभागाचे का? तुम्हाला काय पगार वगैरे देतात ते? मग आहे ना, मग ग्रामपंचायतीचा आहे का समितीचा आहे का?
समिती. साईडला सर.
तुम्ही कुठे इकडेच राहताय का?
स्थानिक.
हा, स्थानिकच आहे ना? पाऊस असा कंटिन्यू चालू राहतो?
कंटिन्यू चालू.
हा, कंटिन्यू. किती किती महिने पाऊस राहतो हा?
3-4 महिने राहतोय, पण आता मध्ये कमी झाला, आता परत चालू झाला.
6 मेला चालू झालाय, तसं अजून काही थांबलाच नाही.
परत 6 मेला. अरे बापरे, बराच दिवस झाले काय. चला, पण तसं अवघड आहे इथं एवढं पावसामध्ये. एक दिवस माणूस आला तरी पूर्ण 2 दिवस त्याला आराम पाहिजे, तेव्हा तो घरी जाऊन ठीक होतो. रेग्युलरच आहे मानल्यावरती.
रेग्युलर पाऊस असला तरी आपण मराठी आहोत, माग हटत नसतो.
सॅल्यूट आहे तुम्हाला राव खरंच. हा?
चला.
चला मित्रांनो, ठीक आहे, ओके, thank you.
पुढच्या वेळेस आलो ना हो.
आमचं काय झालं, आम्हाला जाताच नाही आलं. आमचं पुन्हा आम्ही एक प्लॅन करू, चांगल्यापैकी येऊ मस्त, पूर्ण वरपर्यंत जाणार. यायलाच तिथं 4 वाजल्यामुळे सगळा गोळ झाला, कारण मग वरती जाऊन पुन्हा मोठी बस आहे जायला.
हे सांभाळण्या मंडळी यांना आम्हाला
ओके, चला बाय. मित्रांनो, जेवण चालू केलं. कशाची भाजी आहे? सोमवारमुळे आज सगळं व्हेज आहे.
तिकडे अण्णा धरा.
ए अरे इकडे बघा, सगळी ताटाकडे बघा त्यात.
आधीच
हा
त्या जेवायला या म्हणा. या या जेवायला.
झालं जेवण.
बर्थडे गर्ल, हिचा खर्च आहे आज.
हो हो, माझा आहे ना खर्च, घ्या, काय प्रॉब्लेम नाही.
<laughs> प्रतिभाचा खर्च आहे रे आज.
काय राव वांगे संपले वांगे.
दाल तडका. ए काळे सावकाश खा बरं.
हा.
हा?
संपलं का?
2-3 आणा पहिला लगेच.
चला, happy birthday, happy birthday.
नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम सर्वांना. कशा आहात सर्वजण? मजेतच असाल. आणि रात्री यायला आम्हाला जवळजवळ सकाळचे फार पहाटे आता 3-3:30 वाजले होते आणि बराच टाईम झाला, वेळ लागला बराच जेवणाला यायला. त्याच्यानंतर कंटिन्यू गाडी चालवली ड्रायव्हरनी आणि ड्रायव्हर एकटाच जागा होता, त्यामुळं मला पण त्याच्याबरोबर जागावं लागलं. बाकी सगळे झोपून गेले, दमले होते. मी झोपलो नाही मित्रांनो, कारण काय होतं, ड्रायव्हरसोबत बोलणार कोणतरी एकतरी माणूस गाडीमध्ये पाहिजे, त्यामुळं काय आपण झोपलो नाही. आणि एकदम छान ट्रिप झाली, 2 दिवसाची होती, मस्त एकदम फुल एन्जॉय. आणि सगळे आता झोपलेलेच असतील, कारण 3 वाजता येऊन 2 दिवस दमलेले. त्याच्यानंतर आता सकाळ सकाळ मी गेलतो मॅडमला सोडवायला. मॅडमला सोडलं, त्यांना जायचं होतं पुण्याला. पुण्याला जायचं होतं तर त्यांना आपण इथं स्टँडवर सोडलं आणि आता आपण चाललोय रिटर्न. रिटर्न जाऊन आपण जाणार आहे क्रिकेट खेळायला, कारण रात्री जरी 3-4 वाजले असतील झोपायला. 6:30 उठलो, उठल्यानंतर हे सगळी मॅडमला वगैरे सोडलं. आता चाललोय क्रिकेटच्या ग्राउंडवर, मित्रांबरोबर थोडं क्रिकेट खेळायचं, मग घरी जाऊन पुन्हा नाश्ता वगैरे करून झोपून जायचं, असा प्लॅन आहे. बघू किती वाजता पुन्हा उठतोय. तर ब्लॉग.